नमस्कार मंडळी, झी मराठीवरील लक्ष्मी निवास ही मालिका सध्या रंजक वळणावर आली आहे. अशातच आता या मालिकेत एका लोकप्रिय अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. मालिकेतील संतोष दळवीला अद्दल घडवण्यासाठी ही अभिनेत्री येणार आहे. तर मंडळी, लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये लवकरच अभिनेत्री तेजश्री प्रधानची एंट्री होणार आहे. झी मराठीवर लवकरच वीण दोघांतली ही तुटेना ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेच्या प्रमोशनसाठीच अभिनेत्री तेजश्री प्रधान ही लक्ष्मी निवास या मालिकेत एंट्री घेणार आहे. या संदर्भाचा एक प्रोमो झी मराठीने नुकताच शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय की लक्ष्मी निवासच्या दारावरती तेजश्री म्हणजे स्वानंदी आली आहे आणि ती म्हणताना दिसते की मी स्वानंदी सरपोतदार, मी मुंबईहून आले आहे. संतोष दळवी यांनी आमच्या येथील एका आजी आजोबांची फसवणूक केली आहे, त्यासाठी मला पोलिसांना देखील बोलवावं लागणार आहे. यावर संतोषसह घरातील सर्वजण घाबरून जातात. यानंतर स्वानंदी म्हणताना दिसते की आता जे काही करायचं आहे ते पोलीस करतील. स्वानंदीमुळे संतोषला घडणार जन्माची अद्दल असं म्हणत झी मराठीने हा नवा प्रोमो शेअर केला आहे. तर मंडळी, लक्ष्मी निवास या लोकप्रिय मालिकेत तेजश्री म्हणजेच स्वानंदीची एंट्री होणार आहे आणि ती संतोषला चांगलीच अद्दल घडवणार आहे. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे? यासोबतच आगामी वीण दोघातली ही तुटेना या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.